सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, मी वर पाणी द्यायला आलेले आहे. झाडं सर्व इकडे ठेवणार चमकत आहे, म्हणजे ऊन आता जास्त व्हायला लागले आहे. पपईच्या झाडाला बघा, आपले छोटे छोटे पपया लागलेले आहे, दाखवते मी तुम्हाला. किचन वेस्टमधून निघालेल्या आहे कॅरीमध्ये खूप छान पपया लागले.
फ्रीज आहे ना छान असा लावून घेतला बघा. पहिले मसाल्याच्या पुड्या आहे ना मी जुन्या फ्रीजमध्ये अशाच ठेवायचे आणि इकडे तिकडे सांडायचे. हे मुलीची आयडिया होती, पूर्ण बरण्यामध्ये भरून त्याच याचं आपण जे राहते ना ते मसाल्याचे नावं असे त्याच्यावर चिटकून घेतलेले आहे कापून. त्याच्यामुळं कसं मसाला कोणता आहे तेही समजेल. आणि छान असा फ्रीजसुद्धा लावलेला घेतला. जुना फ्रीज आहे ना खूप जास्त खराब झालेला होता, त्याच्यामुळं नवीन फ्रीज आणला. आणि आता तर आपण बराचसा वेळ आपला किचनमध्ये जातो आणि तिथं स्वयंपाकघरात कोणतीही एक नवीन वस्तू आली की आपल्याला आनंद तर होणारच, कारण आपला वेळ तिथं जाते आणि त्याच्यासोबतच सकाळ संध्याकाळ आपलं काम असं असते. आणि अशा पद्धतीने बघा सगळ्या इथं भाज्या वगैरे ठेवून घेतलेल्या आहे. पण खरं सांगायचं ना मैत्रिणींनो, बघा इथं छोटे बॉक्स होता ना, इथे छान अद्रकसाठी मी अशी छोटीशी टोपली केलेली आहे. आणि इथे ह्या पद्धतीने छान आपला फ्रीज लावून झालेला आहे.
जास्तच खराब झाली आहे. चला आज कपाट आवरून घेऊ. शिवण्याच्या नादामध्ये हे काम राहून जायचं आणि इतर कामं ते होऊन जायचे. चला तर कपाट म्हटलं आज जास्तीचे कामं करूया. शिवणाला थोडासा आराम देते आणि बाकीची साफसफाई पूर्ण जेवढी होईल तेवढी आज करायचा प्रयत्न.
या पद्धतीने कपाट आवरायला लागली. आणि हे ऑनलाईन घेतलेली साडी होती, ही माझ्या वहिनीकडून अमरावतीवरून आणली मी. त्या बिझनेस करतात ना साडीचा, तर मग छान असं ब्लाऊज पण मॅचिंग होतं. आणि येताना माहेरून घालून आली होती. आणि इथं बघा ही ब्लॅक साडी आहे आणि ह्या डायऱ्या केल्या आहे मी आपलं कधी झाडांचं लिहिण्यासाठी तर कधी. आणि इथं बघा छान अशा पर्स मी केलेल्याच आहे. इथं बटवे आहे सगळे एका एका ठिकाणी. इथं पण पिशवी मी तयार केलेली होती. हे सर्व मी तयार केलेलं होतं. बघा असं प्लास्टिकच्या पिशवी आपल्याकडे भरपूर येते आणि हे आम्हाला जमा करायचं आपल्याला सर्वांनाच असते की कशालाही कामात येईल. बघा सर्व मी एकाच पिशवीत आता भरून घेते, म्हणजे इकडे तिकडे जाणार नाही आणि एकाच ठिकाणी राहणार आहे. आणि त्याच पद्धतीने बघा हा ड्रेस आहे ना खूप छान आहे, म्हणजे खराब झाल्यावर झालेला आहे, पण ह्या झाडाचा काहीतरी छान उपयोग करणार आहे मी. आणि या पद्धतीने मी आता सर्व कपाट छान असं लावून घेतलेलं आहे गरजेनुसार, काही कपडे वर आहे आणि काही खाली. आणि इथं बघा मी सर्व शिवलेल्या पर्स आहे ह्या घरी बनवलेल्या आहे. आणि इथे सुद्धा पूर्ण शिवलेल्या वस्तूच ठेवणार आहे. इथे आपले बटवे विविध प्रकारचे बघा हा गाऊनपासून शिवलेला होता. आणि आपण म्हणतो पण मनामध्ये असो का घरामध्ये जास्त पसारा असला ना आपल्यालाच आवरायला खूप वेळ जातो. आज एकच कपाट आवरणं झालं, बराचसा वेळ गेला. बघा ह्या सर्व आपण शिवलेल्याच पिशव्या आहे. आणि बघा इथे केळीचं पान शिवलं होतं ते पण आहे. सर्व मी असं एका ठिकाणी ठेवलं आता, म्हणजे कोणी आलं ना एखाद्या वेळेस आपल्याला दाखवायचं असते मी शिवलेलं आहे म्हणून, तेव्हा वेळेवर सापडतच नाही. तसंच माझं झालं होतं, खूप असा पसारा झाला होता आणि खूप दिवसाचं मनसुद्धा करमत नव्हतं पसारा खूप झाल्यामुळे. आणि एक कपाट आवरलं, पण आता काही दिवसात हेच काम करणार आहे मी सकाळ संध्याकाळ, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, कारण खूपच पसारा झालेला होता. आवरता आवरता वेळ कसा गेला निघून ते कळलाच नाही.
या पद्धतीने पिशव्यासुद्धा शिवून घेतलेल्या होत्या. सगळं शिवण्यामध्ये वेळ गेला आणि सर्व आवरल्यावर माहीत आहे का, बघा इथे खूप असा पसारा झालेला होता. हे आता झाडून घेते पहिले. आणि इथं बघा आपल्या फ्रीजमध्ये आज छान वाटत आहे मला. बघा एखादी गोष्ट आवरली ना आणि ते सुंदर दिसायला लागले, खूप छान वाटते. या पद्धतीने देवाजवळ दिवा लावून घेतला. आजची दिनचर्या अशी होती, कशी वाटली? धन्यवाद.